नमस्कार, मी Mangesh Painjane, Swaradhish Harmonium Tutorials ह्या चॅनलवरती मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. रसिक मित्रांनो, आज आपणा सर्वांच्या सेवेमध्ये मी घेऊन आलेलो आहे गणपती बाप्पांचं एक लोकप्रिय असं भक्तिगीत देव आले घरा चला पूजू त्याला या भक्तिगीताचं हार्मोनियम नोटेशन. रसिक मित्रांनो, हे जे आजचं हार्मोनियम नोटेशन आहे हे राग पिलू या रागावरती आधारित आहे. चला तर सुरुवातीला पाहूयात राग पिलू या रागाची संपूर्ण माहिती, आरोह अवरोह आणि स्वरविस्तार, आणि तदनंतर पुन्हा आपण वळूयात ह्या सुंदर अशा भक्तिगीताच्या नोटेशनकडे. तर रसिक भक्तजन हो, चला सुरू करूयात आजचं सुंदर असं गणपती बाप्पांचं भक्तिगीत देव आले घरा चला पूजू त्याला. आजचं हे सुंदर भक्तिगीत दादरा या तालावरती आधारित आहे आणि आजच्या भक्तिगीतासाठी वापरलेला राग आहे राग पिलू. तर पाहूयात राग पिलू या रागाची संपूर्ण माहिती. राग पिलू हा काफी थाटातून निर्माण होतो. या रागाच्या आरोहात रे आणि ध हे स्वरवर्ज्य आहेत आणि अवरोह संपूर्ण आहे, त्यामुळे जाती अवडव संपूर्ण होईल. या रागाचे वादी स्वर आहेत गांधार आणि निषाद. या रागामध्ये ग दोन्ही, ध दोन्ही आणि नी दोन्ही, म्हणजेच ग, ध आणि नी हे तीन स्वर दोन्ही स्वरूपातील लागतील. या रागाचे न्यास स्वर आहेत सा, ग, प आणि नी. या रागाचा गायन समय आहे दिवसाचा तिसरा प्रहर. चला तर पाहूयात काळी एक या स्वरामध्ये या रागाचे आरोह अवरोह. सा ग म प नी सा सा नी ध प म ग रे सा नी सा ग रे सा. चला तर पाहूयात या रागामध्ये स्वरविस्तार कसा करता येईल. प नि सा ग आ ग रे सा नी आ आ नी नी सा आ सा ग म प आ ध प म ग आ रे ग रे आ ग रे नि सा म प ध नि सा आ हा रे ग रे सा आ सा नि सा नि द प आ ध प म ग रे आ रे ग रे सा. सर्वसाधारण या पद्धतीने आपल्याला राग पिलू यामध्ये स्वरविस्तार करता येईल. चला तर वळूयात आजच्या भक्तिगीताच्या नोटेशनकडे. आजचं हे भक्तिगीत दादरा तालामध्ये निबद्ध आहे. तर पाहूयात नोटेशन. देव आले घरा चला पूजू त्याला, सारे प प प प म म the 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 प, सुरू झाला आनंद सोहळा, ग ग ग ग रे नि सा म ग रे. या दोन ओळी परत पाहूयात. देव आले घरा चला पूजू त्याला, सुरू झाला आनंद सोहळा, सारे प प प प म म the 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 प ग ग ग ग रे नि सा म ग रे. या गणेश नामात रे सारे जण दंग होऊया, या गणेश नामात सारे जण दंग होऊया. सारे ग प प म ग रे नि ध म म म म म द सा म ग रे सा. या गणेश नामात सारे जण दंग होऊया, सारे ग प प म ग रे नि ध म म म म द सा म ग रे सा. इथे आपण या भक्तिगीताचं ध्रुवपद पूर्ण करतोय. वळूयात पहिल्या अंतऱ्याकडे.
भक्ती भावाने दर्शन करूया प प प प मग म the the नि द प प. भक्ती भावाने दर्शन करूया प प प प मग म द नि द प प. भक्ती भावाने दर्शन करूया प प प प मग म द नि द प प. गंध पुष्पे दुर्वा बाप्पाला वाहूया म the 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 नि द नि प प प. गंध पुष्पे दुर्वा बाप्पाला वाहूया. गंध पुष्पे दुर्वा बाप्पाला वाहूया म the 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 नि द नि प प प. काजू मोदकांचा नैवेद्य दावूया ग ग ग ग ग म द प म ग रे सा. काजू मोदकांचा नैवेद्य दावूया ग ग ग ग ग म द प म ग रे सा. देवा लंबोदरा हे करुणा करा मंगलमूर्ती मोरया. सारे प प प प म म the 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 प ग ग रे नि सा म ग रे. हे लंबोदरा देवा करुणा करा मंगलमूर्ती मोरया. इथे आपला पहिला अंतरा पूर्ण होतो. यानंतर पुन्हा या गणेश नामात सारे जण दंग होऊया. सारे ग प प प म म ग ग रे रे नि नि ध ध म म ध सा म ग रे सा. ही ओळ आपल्याला पुन्हा घ्यायची आहे आणि त्यानंतर हा पहिला अंतरा पूर्ण होईल. तर आता पाहूयात दुसरा अंतरा. तर पाहूयात दुसरा अंतरा. सुख करता दुःख हरता देवा गजानना ग ग प रे ग सा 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 रे ग म म म. सुख करता दुःख हरता देवा गजानना ग ग प रे ग सा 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 रे ग म म म. सुख करता दुःख हरता ग ग प रे ग सा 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 रे ग म म म. सुख करता दुःख हरता देवा गजानना लंबोदर पीतांबर हे सुंदर वदना प प प प प प म प म ग ग ग ग. लंबोदर पीतांबर हे सिंदूर वदना प प प प प प प प म प म ग ग ग. मुक्ती मुक्ती दे प्रभु हे दया गना मद मद the the नि नि द प म द प. भुक्ती मुक्ती दे प्रभु हे दया गना मद मद the the नि नि द प म द प.
कृपा आमावरी करी गौरी सुता, मंगलमूर्ती मोरया. सारे प प प प म म the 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 प ग ग रे नि सा म ग रे. कृपा आमावरी करी गौरी सुता, मंगलमूर्ती मोरया. सारे प प प प म म the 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 प ग ग रे नि सा म ग रे. या ठिकाणी आपण ह्या सुंदर भक्तिगीताचा दुसरा अंतरा पूर्ण करतो. यानंतर पुन्हा ध्रुवपदाची दुसरी ओळ इथे परत रिपीट होईल. आणि आता वळूयात अंतिम आणि शेवटच्या तिसऱ्या अंतराकडे. मंगलकारक हे एकदंत प प प प म ग म द नि द प प. मंगलकारक हे एकदंत प प प प म ग म द नि द प. मद मद the the नि द नि प प प. विघ्नेश्वर देवा हे वक्रतुंडा, मद मद द नि द नि द प प. विघ्नेश्वर देवा हे वक्रतुंडा. सिद्धिविनायक हे भालचंद्रा, ग ग ग ग ग म द प म ग रे सा. सिद्धिविनायक हे भालचंद्रा, ग ग ग ग ग म ध प म ग रे सा. सदा त्रैलोकिया राहो तुमची कृपा, सारे प प प प म म the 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 प. सदा त्रैलोकिया राहो तुमची कृपा, सारे प प प प म म the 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 प. शिवपुत्रा हे मोरया, ग ग ग रे नि सा म ग रे. शिवपुत्रा हे मोरया, ग ग ग रे नि सा म ग रे. या गणेश नामात रे सारे जन दंग होऊया. सारे ग प प प म म ग ग रे रे नि नि ध ध म म ध सा म ग रे सा. तर या ठिकाणी आपण हे सुंदर असं भक्तिगीत पूर्ण करतोय. जर आपणास माझे हे सर्व नोटेशन आवडत असतील तर आपण नक्की माझ्या व्हिडिओजना लाईक करावं. माझ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपली कमेंटसुद्धा नक्कीच नोंदवावी. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या सुंदर नोटेशनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.